प्रल्हाद शेरकरांचा चिरंजीव आहे तो आणि यमगर चोरोचीचा पैलवान आहे जत जवळचा. बेनापूरला सराव करतोय राजेंद्र शिंदे तात्यांका. पांडाबाई कुस्ती लावली का श्रीकांत निकमची? समस्त ग्रामस्थ, समस्त ग्रामस्थ, ए हो हलगे रे. अहो वडिलांना घ्या पुढं जरा, घाला वडिलांना पुढं. इतराच्या वडिलांनी जरा आदर्श घ्यावा. चला दाजी जरा पुढं चला. हा आणि कब्जा घेतला, हात टाकून निघून जातोय. छडी टांग मारण्याचा प्रयत्न. हो, प्रवीण शेरकर रहिमतपूर विजय झाला. बघता बघता समोर आकडी वरती.